नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव दुर्गाराणी तपासे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ भागातून मी VivaMart कंपनीचं काम करते, पण पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूरमधील त्या माझ्या ताई आहेत. अं, ताई, आपलं नाव सांगा.
शोभा लिंगप्पा कांबळे.
शोभा लिंगप्पा कांबळे. अं, यांच्या माध्यमातून त्यांची मैत्रीण आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
राणी आसबे.
राणी आसबे. अं, यांना आपण शेतीसाठी, सेंद्रिय शेतीसाठी, विषमुक्त शेती होण्यासाठी सेंद्रिय खतं आपण त्यांना वापरण्यासाठी दिली होती. दादा, तुमचा अनुभव सांगा, तुमचं नाव आणि अनुभव सांगा की तुम्ही काय वापरला आणि कशा पद्धतीने रिझल्ट आलाय.
अं, माझं नाव हर्षवर्धन आसबे. अं, ह्याच्या आधी आम्ही म्हणजे पहिल्यांदा ह्या मॅडम आलत्या, मग आम्ही त- म्हणजे त्याने आम्हाला माहिती सांगितली, मग आम्ही ते मिरचीसाठी वापरलं. मग मिरचीसाठी एक आठ महिने आपली मिरची चालली.
हम्म.
मग अं, मिरचीला आपण पहिल्यांदा डेव्हलप करून ते सोडून सगळे यांच्या प्रोसेसने आपण चाललो. मग मिरचीचं आल्यानंतर आपण मग कांदा पिकाकडे वळलो. मग कांद्याला म्हणजे असं अं, त्या औषधामुळं म्हणजे विवामार्टच्या औषधामुळं आपल्याला म्हणजे रासायनिक तर वापरायची गरज नाही लागली, प्लस विवामार्टची सुद्धा औषध वापरायची गरज नाही लागली, कारण की त्याने आपल्या मातीचा पण पोत सुधारला आणि कांद्याची साईज तुम्ही बघू शकता ही. अं,
तुम्हाला काय म्हणायचंय, म्हणजे नुसता कांदाच लावलाय, पाणी सोडलंय,
हा नुसता कांदा लावला आणि नुसतं त्याला पा- पाणी चालू टाइम टाइम, बाकी काय
बरं, काय दिलं?
म्हणजे रासायनिक पण खत नाही आणि विवामार्टचं पण नाही.
रासायनिक नाही, विवामार्टचा पण खत नाही.
मग म्हणजे विवामार्टच्या खतामुळं जे आम्ही सुरुवातीला तुम्हाला सांगत होतो की बाबा पीक आणि उत्पन्न आणि पैसा हे बघण्यापेक्षा जमीन वाचवणं ही जी काय आपलं धोरण होतं त्याच्यामध्ये आता बघा हे ही जी जमीन अगदी भुसभुशीत झालेली आहे, हा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की विषमुक्त शेती रोगमुक्त भारत अभियानानंतर आम्ही जे काही तुम्हाला सांगत असतो की शेती सुधारली पाहिजे, शेतीचा पोत सुधारला पाहिजे, शेतीमधलं केमिकलचं विघटन झालं पाहिजे आणि शेतीत असं भुसभुशीतपणा मा-, मातीमध्ये झाला पाहिजे, हे सगळा रिझल्ट आसबेंना आलेला आहे. आणि त्यांनी कांदा लावल्यावर कुठलंही प्रकारचं सेंद्रिय वापरलेलं नाही, रासायनिक तर दूर दूरपर्यंत त्यांचा संपर्क आता येत नाही. आणि अशा पद्धतीनं आपली जमीन सुधारली आणि कांदा एक नंबर क्वालिटीचा आलाय. त्याची पांढरी मुळी अजूनही भरपूर मोठी आहे, कांद्याची साईज कलर एक नंबर चांगला आलेला आहे. तर हर्षद, आता तुझ्या मित्रांना VivaMart कंपनीच्या खतांविषयी आणि बिझनेस विषयी तू काय सांगू इच्छितो?
मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण रासायनिकचा अं, म्हणजे आपण जे रासायनिक टाकतो ते त्याने पूर्ण कमी केलं पाहिजे आणि सेंद्रियकडे वळलं पाहिजे. कसं आहे, मातीची पोत सुधारली तर आपल्याला उत्पन्न अशा प्रकारे मिळू शकतं.
धन्यवाद. तुमचा अनुभव सगळ्या शेतकऱ्यांना शेअर केला जाईल. जय हिंद, जय VivaMart.